नमस्कार, अ, मी सध्या आहे आरबवाडीमध्ये. सध्या या कोरेगाव उत्तर भागामध्ये मी आहे आणि सह्याद्री सहकारी बँकेच्या निवडणुकीचं धुमशान सुरू आहे. सध्या आपल्याबरोबर आरबवाडीतील काही सभासद आहेत. नेमकं त्यांच्या काय भावना आहेत, आत्ता निवडणूक लागली आहे, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेणार आहोत. भाऊ, काय सांग, आत्ता निवडणूक लागली, कसं बघता या निवडणुकीकडं?
आम्ही ही बँक ओपन झाल्यापासून, स्थापनेपासून बँकेला सहकार्य म्हणजे सभासद म्हणून आहे.
सभासद आहे.
दुसरी गोष्ट अशी की आजपर्यंत ज्या निवडणुका झाल्या
या की दादासाहेब या.
ह्या निवडणुका आम्ही जवळून बघितल्यात आणि त्या आमच्या कामगाराच्या कामगाराच्या झाल्या. पण कामगाराच्या कामगारात दुफळी झाल्यामुळं त्यांनी हे व्यापारी वर्गात काम करणारे पुरुषोत्तम माने यांना ह्या बँकेच्या संचालकांनी एकमेकाच्या विरोधात लढण्यासाठी त्यांना जवळ केलं आणि जवळ करून त्यांना हाताशी धरून आपलं पॅनल कसं येईल हा प्रयत्न करून त्यांनी पॅनल आणले, बँक ताब्यात घेतली. मागणं मागणं त्यांच्यातली त्यांचं सुरू झालं. पुन्हा शेठला म्हणलं आता तुम्हीच निवडणूक लढवा, बघू काय होतंय. मग शेठनी निवडणूक लढवली, बँक ताब्यात घेतली. आता ही बँक ताब्यात कुणामुळे गेली? जे पूर्वी जे काय कार्यकर्ते होते, संचालक होते, त्यांच्यामुळे गेली ना. आणलं कोणी त्यांना? संचालकांनी आणलं.
म्हणजे थेट रोख आहे की ज्या लोकांनी अ, मा माने साहेबांना या बँकेत निवडून दिलं, निवडून आणलं किंवा बँकेत यायला भाग पाडलं, तीच लोक आता माने साहेबांच्या का का नि- आता विरोधात जाण्यामागचं नेमकं कारण काय वाटतंय?
हो, विरोध हो. आता नेमकं म्हणजे कारण काय आहे, ज्यांना जी पदं पाहिजेत मनासारखी संचालक बॉडीत ती पदं त्यांना मिळली नाहीत म्हणून त्यांच्या विरोधात गेले.
आता काय होईल वाटतंय?
बाबा मला चेअरमन पाहिजे, व्हाईस चेअरमन पाहिजे, नाही दिलं, त्यांच्या इच्छेनं दुसरा केला, मग गेलो मी विरोधात.
हम्म, हम्म, हम्म.
अशा भूमिका घेऊन विरोधात गेले.
मग आता भविष्यात काय या निवडणुकीत काय वाटतंय होईल?
आर्थिक आर्थिक दृष्टिकोनातनं काय घोटाळ्यात बँक आहे हे दाखवून नाहीच विरोधात गेले. आणि आता जे दाखवतात ती कितपत सत्य आहे त्यांना दाखवून द्यावं ना, लोकांना पटवून दिलं पाहिजे की बाबा अशी बँक घोटाळ्यात आहे कशी आहे, कशामुळे, तुम्ही प्रत्यक्ष दाखवून द्या ना, नुसते अफवा नकोत.
आमचा सभासदांचा पूर्ण विश्वास. हा बापू बोला.
आता जी परिस्थिती आहे, आता निवडणूक आहे, तुम्हाला काय वाटतंय कोणाच्या बाजूनं सभासद राहतील?
निवडून मत निर्णय देतील.
आम्हाला एकशे एक टक्का खात्री आहे की मानेशेठचा पॅनल, सहकार पॅनल हा पूर्ण निवडून येणार.
आपल्याबरोबर अजूनही काही अ, सभासद आहेत. काय आहे दादा, तुमचं नाव काय?
तुकाराम निकम आहे, मी माथाडी कामगार आहे. सेवा सोसायटी, हाऊसिंग सोसायटी, सह्याद्री बँक मी सभासद आहे. मी आजपर्यंत मतदान साहेबांच्याकडे बघून केलं, कारण त्यांचं विचार चांगले आहे, कर्तृत्व चांगले आहे, निष्ठा चांगली आहे कामगारांच्यावर. आणि दुसरी गोष्ट की शी जी आज गेलेत काम साहेबांना सोडून, ते निवडून नाहीत आले कधी परत. कारण का तर ह्यांना काय झालं, ह्यांना उमेदवारी नाही दिली की ह्यांनी दुसऱ्या पार्टीत जायचं. बरं, उमेदवारी दिली, निवडून आले की म्हणणार आम्हाला पद नाही दिलं. परत पद दिलं की म्हणणार आमच्या आम्हाला मनमानी कारभार करून देणार, म्हणून ही विरोधात नाही. तर बँकेचा काही तोटा नाही. आज जवळजवळ मी चौऱ्याण्णवला रजिस्टर झालो आणि ज्यावेळेस मी रजिस्टर झालो त्यावेळेस हे पिसाळ साहेब हे होते चेअरमन, आणि तेव्हा बँक पुरी तोट्यात होती. मग साहेबांना आणल्यानंतर साहेबांनी बँक बरोबर केली आणि परत डी टू डी थ्री साहेबांनी वाटली. त्यात कोर्टात आपले संजय कदम वकील साहेब होते, तर मी चार ते पाच वेळा ती कागदपत्र घेऊन गेलो डी टू डी थ्रीची, आणि ती बी साहेबांनी ह्यो आपला जवळचा आहे आणि तो लांबचा आहे तसं नाही, जसं कोर्टाने निर्णय दिला तशा रुमा वाटल्या डी हाव ह्याच्या हाऊसिंगच्या. आणि दुसरी गोष्ट, ज्यांच्याकडं पगारसुद्धा नव्हतं, ज्यांना पगारसुद्धा नव्हतं जास्त, तर त्यांना साहेबांनी साडेसहा लाख रुपये हाऊसिंगचं लोन दिलं. आणि त्या सुद्धा विरोधात आहेत. हां
मग आत्ता जी हा हाऊसिंग सोसायटी आहे, ती जी जमीन होती ती जमीन आता वर्ग एक करण्यात आली आहे.
हां
मग आता आता अ, काय वाटतंय त्याबद्दल तुम्हाला?
नाही, वर्ग एक जर केली तर त्यात साहेबांचा सिंहाचा वाटा आहे, साहेबांचा विचार श्रेष्ठ आहे इथं. नाहीतर डी टू डी थ्री किती वर्ष म्हणजे साडेतीन लाख रुपये किंमत होती तिची, साडेआठ लाख रुपये नेली. तेव्हा ते साहेबांनी लक्ष घालून मग ते साडेआठ लाखाला कामगारांना भेटली. नाहीतर ती तेव्हा कॅरो कॅनरा बँकेला प्रॉव्हिडंट फंड घाण होतं कामगारांचं, तर त्यावेळेस कामगारांचं कॅनरा बँकेला प्रॉव्हिडंट फंड घाण होतं, तर कामगार म्हणजे आपले पैसे बुडत्याल म्हणून त्या काळात ही कामगार राजीनामा दिलं तर दोन दोन वर्ष पैसे भेटत नव्हतं. मग ही साहेबांनी लक्ष घातलं, माने साहेबांनी, आणि मग ती कॅनरा बँकेचं कर्ज केले नील केल्यावर माथाडी कामगार सुरक्षित. आज बी साहेबांनी पहिला मूळ माथाडी कामगार जर कापड बाजार जीवन ठेवला असेल तर माने साहेबांचा हात आहे. आणि दुसरी गोष्ट, बँक जर एक नंबर चाललेली, फक्त ह्यांना काय झालंय की ह्यांना पदं पाहिजेत, परत सत्ता ही पाहिजे म्हणून ही दुसरीकडे गेल्यात, बाकी ह्यांचं काही कारण नाही. आणि
आपल्याबरोबर
सौंदर्य, संपत्ती, सत्ता ही कधी तिसऱ्या पिढीला टिकत नाही. पण साहेबांनी चार टर्म काढलं म्हणजे साहेब ही देव माणूस आहेत, पण ह्यांना ही कसं आहे, ह्यांना ती विचार पटनात ना म्हणून ती सोडून गेल्यात, नाही तर माने साहेब देव माणूसच आहेत ती.
आणि आपल्याबरोबर अजून अ, बोलण्यासाठी बँकेच्या संचालक आहेत. अ, काय सांगाल, निवडणूक लागली, कशा पद्धतीनं बघताय ही निवडणूक आहे, काय सांगाल?
नाही नाही ही निवडणूक तर आता खूपच टफमध्ये आहे, तरी पण अजी माझं ठामपणे मत आहे की सहकार पॅनलच विजय होणार म्हणून. किती जरी विरोध केला असला तरी सगळे सभासद माने साहेबांच्या बरोबरच आहेत आणि त्यांनाच विजय होणार, तेच विजय होणार आहे.
विरोधकांकडनं आरोप केले जात आहेत, घोटाळा झालाय बँकेत, मग त्याबद्दल काय तुमचं म्हणणं?
ते आरोप सगळे चुकीचे आहे, चुकीचे आहे, ते चुकीचे आहे. नाही नाही हे आरोप चुकीचे आहे, कारण आपल्या बँकेवरती काहीतरी चिखलफेकायची, सभासदांची दिशाभूल करणं हा त्यांचा मेन उद्देश आहे की बाबा आपण असं जर अफवा फुटवल्या किंवा असं काही बोललं तर सभासद आपल्याकडे येतील, हा त्यांचा मेन हेतू आहे, म्हणून त्यांनी चिखलफेक सुरू केली. हे पूर्णपणे चुकीचं आहे.
आता विरोधकांचं म्हणणं आहे की आता अ, बँकेचा N P A, bank N P एमध्ये तुमच्याकडनं सांगण्यात येते बँक अ, फ- म्हणजे एन पी एमध्ये नाही, नेमका काय विषय?
नाही नाही जे सांगणार, जे कार्यरत आहेत त्यांना सगळं डिटेल्स माहीत ना, बाहेरच्या माणसांनी काही सांगून काही करून ते चुकीचंच आहे ना. तुम्ही काय म्हणा, हे काय म्हणा, पण जे आता ते जे कारभार बघतात त्यांना डिटेल्स माहिती आहे ना.
कोण आहेत बाहेरचे नेमकं?
बाहेरचे म्हणजे विरोधक हा
अमित चव्हाण, अमित चव्हाण.
की ते ज्यांचे बँकेचे सभासद नाही, बँकेत ते कधी आलेले नाहीत, बँकेतल्या कधी का संचालकांना ते कधी भेटले नाहीत, माने साहेबांना कधी बघितलं भेटले नाहीत, तरी पण ते त्यांच्या विरुद्ध कसे बोलू शकतात? हे पूर्णपणे चुकीचं आहे ना.
ह्यात कुठलं राजकारण वाटतंय वरिष्ठ लेवलवरून? तशी चर्चा आहे भागात की अ, देवेंद्र फडणवीसांनी लक्ष घातलंय, त्यांचे फोनाफोनी सुरू आहेत संबंधित भागातल्या कार्यकर्त्यांना, मग याचा काय परिणाम होईल वाटतंय तुम्हाला?
निश्चितच की वरूनच आहे, बीजेपीचा ह्याच्यामध्ये हातभार आहे आणि काही एनकेन प्रकारे त्यांना सत्ता हस्तगत करायची म्हणून त्यांनी एवढी चिखलफेक ही माने साहेबांच्या वरती केलेली आहे. आणि नामदेव बापूंच्या नंतर संस्थापक नामदेव बापू, बाबूराव अण्णा जाधव, विठ्ठलराव शिंदे, कडव, आमचे भिलारे या हे संस्थापक फाउंडर मेंबर आहेत. त्यांच्या पाठीमागे जर का ॲक्च्युली विचार केला तर माने साहेबांनी ही संस्था अगदी तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेली आहे आणि त्यांनी खरोखरच उत्कृष्ट काम केलेलं आहे. नामदेव बापूंना स्वतःच्या घरचा डबा घेऊन येऊन अजून पण नामदेव बापू एकमेव चेअरमन आहेत की पुरुषोत्तमाने घरचा डबा येऊन मिटिंगला किंवा त्यांच्या सार्वजनिक कामामध्ये स्वतःचा डबा, घरचं अन्न ते आत्ता पण खातात. हॉटेलचा एक रुपयाचं त्यांचं हे नाही, बिल नाही किंवा व्हाउचर नाही. हे चिखलफेक करायची म्हणून विरोधक करतात आत्ता. आणि खरोखरच जर का विरोधकांना ह्या मातृसंस्थेविषयी जर का आदर असता, जर का आपलं हे काचेचं भांडं हे जपूनच ठेवलं पाहिजे ना, त्याचा समाजामध्ये उहापोह केला नसता तर आतापर्यंत ह्या टीव्ही लालबागच्या किंवा इतर शाखेंच्या एवढ्या निघाल्या नसता. आत्ता साडेचारशेच्या ठेवी होत्या, साडेचारशे कोटी रुपये, चारशे बावन्न कोटी रुपयाच्या ठेवी ह्या सह्याद्री बँकेच्या होत्या.
परंतु मध्यंतरी हे आनंदराव अडसुळांच्या माध्यमातून किंवा त्यांची जी माध्यमातले जे संस्थेमध्ये भरले होते कामगार वर्ग, त्यांच्यामुळं संस्थांमधल्या ठेवी निघाल्या. नाहीतर खरोखरच उत्कृष्ट प्रकारे माने साहेबांनी ही संस्था चालवलेली आहे आणि त्यांना खूप आदर माथाडी कामगारांच्या संदर्भात आहे. ते स्वतः माथाडी कामगार होते आणि बँक एक नंबरमध्ये त्यांनी चालवली. जर का माने साहेब ह्या संस्थेवरती नसते तर कुठल्या तरी संस्थेमध्ये ही मर्च झाली असती, निश्चित शंभर टक्के मी खात्री देतो.
बँक, हो बँक,
दादा, पण आत्ता जर परिस्थिती बघितली निवडणुकीची, तुम्ही म्हणताय चार टर्म माने साहेबांकडे आहेत, तर
साहेब होते हे नाही, बिल नाही किंवा व्हाउचर नाही, हे चिखलफेक करायची म्हणून विरोधक करतात आत्ता. आणि खरोखरच जर का विरोधकांना ह्या मातृसंस्थेविषयी जर का आदर असता, जर का आपलं हे काचेचं भांडं हे जपूनच ठेवलं पाहिजे ना, त्याचा समाजामध्ये उहापोह केला नसता तर आत्तापर्यंत ह्या टीव्ही लालबागच्या किंवा इतर शाखेंच्या एवढ्या निघाल्या नसता. आत्ता साडेचारशेच्या ठेवी होत्या, साडेचारशे कोटी रुपये, चारशे बावन्न कोटी रुपयाच्या ठेवी ह्या सह्याद्री बँकेच्या होत्या. परंतु मध्यंतरी हे आनंदराव अडसुळांच्या माध्यमातून किंवा त्यांची जी माध्यमातले जे संस्थेमध्ये भरले होते कामगार वर्ग, त्यांच्यामुळं संस्थांमधल्या ठेवी निघाल्या. नाहीतर खरोखरच उत्कृष्ट प्रकारे माने साहेबांनी ही संस्था चालवलेली आहे आणि त्यांना खूप आदर माथाडी कामगारांच्या संदर्भात आहे. ते स्वतः माथाडी कामगार होते आणि बँक एक नंबरमध्ये त्यांनी चालवली. जर का माने साहेब ह्या संस्थेवरती नसते तर कुठल्या तरी संस्थेमध्ये ही मर्च झाली असती, निश्चित शंभर टक्के मी खात्री देतो.
बँक, हो बँक.
दादा, पण आत्ता जर परिस्थिती बघितली निवडणुकीची, तुम्ही म्हणताय चार टर्म माने साहेबांकडे आहेत, तशी अवघड जाणार नाही, परंतु राज्यातल्या नेतृत्वांनी, राजकीय लोकांनी या बँकेकडे लक्ष घालण्याचं नेमकं कारण काय?
साहेब होते नेम
या बँके या छोट्याशा बँकेत असं काय दडलंय की ती बँक त्यांना पाहिजे, नेमकं कारण काय?
विरोधकांचा ही भूमिकाच असते की येनकेन प्रकारे काही करून सत्ता मिळवणे, चिखलफेक करणे, खोटे आरोप करणे. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं जस्ट की एक रुपयाचाही माने साहेबांच्यावरती त्यांनी असा की एक रुपयाचा फ्रॉड केलाय दाखवून द्या, आत्ता म्हटलं तरी त्यांची माघार असेल. आणि माझी पूर्णपणे शंभर टक्के खात्री आहे. मी गायवाडी ट्रक टेम्पो असोसिएशनचा अध्यक्ष आहे, माझं संस्थेशी अगदी निगडीत आहे मी, त्यामुळे मी एवढा कॉन्फिडन्सली बोलतोय की पंधराशे ते दोन हजार मतांनी डेफिनेट हा माने साहेबांचाच पॅनल येणार.
हो, पण राज्यातलं जे नेतृत्व लक्ष घालतंय, नेमकं असं काय दडलंय ह्या बँकेत?
हा,
ते जागेसाठी जागा जागे जागा हा तो पाहिजे,
त्यांना जो सत्तावीस एकर हाऊसिंगचा जो भूखंड आहे ना, त्याच्यामध्ये सगळं गुपित त्याच्यामध्ये लपलेलं आहे.
लपलेला आहे, ते हवं आहे म्हणून
येनकेन प्रकारे की झोलझाल जो करता येईल ना, तर संस्थेच्या माध्यमातून माथाडी कामगारांचा हा भूखंड आहे. आता करोडोच्या माध्यमातून त्या भूखंड जमिनीच्या किमती वाढलेल्या आहेत. येनकेन डेव्हलपमेंट करून त्याच्यातून फ्रॉड करून पैसे कमवणे हा निश्चितपणे हा विरोधकांचा की अट्टहास आहे की येनकेन प्रकारे ही संस्था ताब्यात घ्यायची, त्यांना काही संस्थेचं देणं घेणं नाही किंवा सभासदांचं.
हा हेतू आहे.
हं.
तर विरोधकांचं ही बिल्ड जागा जी आहे सह्याद्रीमध्ये सत्तावीस एकर चौतीस गुंठ, त्या जागेसंदर्भात बिल्डरच्या घशात ही जागा घालायची आणि संस्थेवरती काही बऱ्या वाईट चांगला दृष्टिकोन न ठेवता की डेव्हलप रिडेव्हलपमेंट करणे आणि पैसे कमावणे हाच विरोधकांचा ह्याच्यामध्ये उद्देश आहे. आणि तो रिडेव्हलपचा मुद्दा ते घेऊन ही संस्थाची जागा होती ती अवर्गात आणली, ब वर्गात होती, एवढाच त्यांचा बेनिफिट आहे की त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून ते काम त्यांनी चांगलं त्यांचं ते त्यांनी कर्तव्यच केलंय आणि केलंच पाहिजे हे असं माझं ठाम मत आहे.
आपण बघितलं की अ, या दि सह्याद्री सहकारी बँकेच्या निवडणुकीत एकच मुद्दा गाजतोय, तो म्हणजे या कामगारांच्या जमिनी ज्या आहेत त्या जमिनीचा मुद्दा. आणि एकूणच जर परिस्थिती बघितली तर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी जसजसे अ, निवडणूक मतदानाचा दिवस जवळ येतोय तस तशा वाढताना दिसतोय. महेश पवार.